नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. sanjay gandhi niradhar yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता अखेर पोर्टलवरती मेसेज जो आहे तो आता आलेला आहे आणि ही फार आनंदाची बातमी आहे, तर ती आपण आता घेऊन आलेलो आहेत. मी तुम्हाला गेल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की अनुदान वितरणाची प्रक्रिया ही सव्वीस जानेवारी प पासून सुरू होणार आहे. सव्वीस तारीख म्हणजेच कालची, आणि काल सुट्टी असल्या कारणामुळे आज बरोबर ती प्रोसेस सुरू झालेली आहे. तर आता ही प्रोसेस सत्तावीस तारखेला सुरू करण्यात आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती देखील पाहू शकता पोर्टलवरती काय मेसेज आलेला आहे. तर या मेसेजमध्ये सांगितलेलं आहे, आपणास सूचित करण्यात येते की डी बी टी प्रणालीवर दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजल्यापासून ते दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रात्री सात वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कारवाई दरम्यान पोर्टल जे आहे तर ते सक्रिय राहणार नाही. म्हणजे पोर्टल कशासाठी सक्रिय राहणार नाही, तर ते तुमचे डिटेल्स अपलोड करण्यासाठी सक्रिय राहणार नाही. म्हणजे अनुदानाची वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती आजपासून सुरू झालेली आहे. आतापासून जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात तेव्हापासून म्हणजेच दुपारचे तीन वाजल्यापासून. तर अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची ही बातमी आहे आणि खूप दिलासा देणारी बातमी आहे. बऱ्याच लाभार्थ्यांकडून विचारले जात होते की सर अनुदान कधी येणार आहे, तर आता हे अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि मी तुम्हाला निश्चित सांगितलं होतं तेव्हा तुम्ही पाहू शकता की या आधीचा व्हिडिओ, चार दिवसाआधीचा व्हिडिओ, त्याचबरोबर पंधरा तारखेला देखील मी तुम्हाला याची सूचना दिलेली होती की जे आहे ते सतरा तारखेला नवीन डॉक्युमेंट्स अपलोड करण्याची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू होणार आहे आणि अनुदान वितरणाची सव्वीस तारखेला सुरू होणार आहे. तर त्याचप्रमाणे जे आहे ते आजपासून वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्हाला नेमके किती अनुदान मिळणार आहे, लाभार्थ्यांना कुठली यादी आहे, कोणत्या लाभार्थ्यांना पंचवीसशे रुपये तसेच कोणत्या लाभार्थ्यांना पंधराशे रुपये मिळणार आहेत आणि डॉक्युमेंटचे कोणते अपलोड झालेले आहे, कोणाचे अपलोड व्हायचे बाकी आहे, अशी सर्व माहिती पुढील व्हिडिओत आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला यापुढेही मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.